नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नागपूरच्या विदर्भ पाणी परिषदेत क्षारपाड मुक्तीचा श्री दत्त पॅटर्न व श्री गणपतराव पाटील दादा यांचा विशेष गौरव व सन्मान. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग व जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं वनामती येथे आयोजित विदर्भ पाणी परिषदेमध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माननीय चेअरमन उद्यान पंडित गणपतराव आप्पासाहेब पाटील दादा व मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगांना यांनी परिसंवादामध्ये सहभागी होऊन कृत्रिम निचरा प्रणालीद्वारे क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प व सेंद्रिय कर्बवाढीसाठी उपाय या विषयावर मांडणी केली. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू श्री डॉक्टर शरद गडाख यांनी या श्री गणपतराव पाटील यांचं व क्षारपाड मुक्तीच्या कार्याचं विशेष कौतुक केलं. संभाजी बनसोड यांचे विशेष सहकार्य लाभलं. डॉक्टर विजय इलोरकर, किशोर पाटील, दत्तचे ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील, इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे हे उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.